भावाच्या अंगात लय नखरा आहे. भावान काय केलं, म्हणला मला दूध नाही खायला म्हणला, म्हणून तुम्हाला सांगतो मी त्याला एक म्हैस दिली आणि त्या म्हशीला रेडी झालती, ती बी रेडी पण त्याला दिली. असू द्या म्हणलं आपला भाव आहे म्हणून भावाला तुम्हाला सांगतो चांगली म्हैस दिली. आणि भाव तुम्हाला सांगतो एक ठिका मला बाजरी दी म्हटलं तर बाजरी द्यायला नकोच म्हणतोय. बाजरी या जवळ बसलाय लगा, माझी मी बाजरी वाळवतो म्हणलं, माझी एक पोतं दी म्हणलं. एवढं लगा प्रेमानं मी तुला म्हैस दिली लेकरा बाळांना दूध खायला आणि तू लगा दादागिरी करतो. बाजरी दिना लगा, मका होती ती मका बी दिना, एकटाच लगा मका खातोय. लोक लगा बाजरी धर म्हणती ती, माझंच वावर, माझ्याच वावरात तुला का बाजरी पेरली आणि शेवटी लगा मला खायला चव सुद्धा दिना. लोक टेस्ट बघायला म्हणून बाजरी द्यायची ती राव, शेतात पिकलेलं धान्य वाटती ती आणि हा सख्या भावाला बाजरी देत नाही. लय मोठा अन्याय. निलेश राजे, तुला वाटत असल मी लय शहाणा, पण तू शहाणा नाही, पोर्रा येडा आहे, पोर्रा येडा. तुला आज दोन दबकं वाजली आहेत, उद्या का होईल ती होदी, पण बाजरी घेणार म्हणजे घेणार, नसल तर माझी म्हैस माघारी आणून घालू. तुला बाजरी मागत नाही, माझी माझी म्हैस दी, तुला बाजरी मी मागतच नाही. लगा गेलेली म्हैस तुला दिली आणि तुला लगा बाजरीचं ठिकं दी वाटेना. बाजरी म्हणजे काय, <clears throat> मेला काय ती म्हैस विकली असती तर मला एक लाख रुपये आला असते, एका लाखात बाजरी मला तीस क्विंटल आली असती. तुला देव वाटेना, तुझं विचार चांगला नाही तर तू मला फसवलं. लगा गोड बोलला, म्हणलं लगा एक म्हैस दिला का, मी बायकोला सोनं घेतलं नाही आणि लगा तुला म्हैस दिली.
तुला वाईट तर कळाय पाहिजे होती का. आपला थोरल्या भावाला सहा सहा क्विंटल झाली आहे बाजरी, त्यातली एक एक ठिक तुला देऊ वाटेना. आर एक ठिक्का असते पन्नास किलोचं, तुला पन्नास किलो बाजरी जर मला देऊ वाटत नसेल तर मी लगा किती मोठा विचार करून लाखाची म्हैस तुला दिली आणि ती सगळ्या मसरात दुधाची म्हैस दिली, तरी सुद्धा लगा तुला दया नाही. तू लगा निष्ठुर माणूस. स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं, स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं हा वाघ असा फसू. पण वाघानं तुम्हाला सांगतो काय कराय, आज तुम्हाला बाजरी दिली नाही याचा पश्चाताप तुला नक्कीच होणार. कारण लगा बाजरी थोडी कष्टाची आहे का सांग बरं. बाजरीला कष्ट घेतलंय पण माझ्या जायच्या रानात पेरली होती. मला जर लगा मिरगाला वाटून दिले असतं तर मी लगा बाजरी किती पेरली असती. तो मला लगा रान लवकर वाटून दिलं नाही, स्वतः लगा खर्च करून स्वतः पेरत बसला आणि लगा आपल्या लाडक्या भावाला पैभर सुद्धा लगा बाजरी दिली नाही. खरंच तुझं मन लय वाईट. आज पण तुला का मी तुला शहाणा समजत असतो, एक सुज्ञ समजदार नागरिक समजत होतो, पण तू लगा लयच येडा प्राणी आहे. खरंच तू विचित्र प्राणी आहे. आपल्या भावाला बाजरीत देऊ वाटत नाही, पण एक दिवस नक्कीच तुला प्रायश्चित्त मिळेल. अवघड झाले दोस्तांनो. खरं म्हणलं तर हा भाव विचित्र प्राणी, त्याला भाव म्हणायची सुद्धा तर लायकी राहिली नाही.
बायको इकून पळते लगा बाजरी देऊ नका म्हणून. अन लगा असं म्हणलं का, ए एक टिक्का कशाला नेताय लगा, माझंही पोट आहे, न्यायचं पायरीभर लगा, तुला पायरीभर बाजरी देऊ वाटत नसेल तर लगा मी तुझ्यावर विश्वास ठेवून लगा मी एवढं पैसे दिले, अख्खी म्हैस दिली, तरी मला अजून रानं वाटून दिली नाही ती. सगळी लगा तूच पिकवतोय, तूच खातोय. आम्ही आता शिमग्यात चुकल्याने बोंबलत बसण्याची तिथे तुला वाटतं आम्ही बोंबलत बसा? हम्म? म्हणजे आम्ही बोंबलत बसावं आणि तू लगा शिरकी शिरकी बाजरी खा. कडधान तुला आज, बाजरी तुला आज, मका तुला आज, मग मला काय रे? माझे तुकडं पेरायचं तर त्यात वाहनं घालवून धिंगाणा केला, त्या वाहनानंतर रान गोठाण केलं. मग आता काय माझ्यासारख्या माणसाने आता काय करायचं? एक टक्का लागा पन्नास किलोचं ठिकं मी घेतोय. पन्नास किलोच्या टिक्क्यासाठी तुझी एवढी तळपायाची आग मस्तकाला आणि एवढी तू आटापिटा करतोय लगा, एवढी कशासाठी आटापिटा करताची? हं? एवढी आटापिटा तू कशासाठी करताची लगा? आपल्या भावाला तुला लगा बाजरीत दे वाटत नाही. हं? अच्छा तेवढ्यानं तुझं भागलंच म्हणायचं. हं? पण असेल माझा सुद्धा एक दिवस येईल. खा बाजरी खा, एकटा बाजरी खात बस, भावाला उपाशी ठेवून एकटा बाजरी खात बस. आता बाजरी खाऊन तू लय मोठा होणार, माड्या बांधणार, बंगलं बांधणार, बांध. माझ्या हिश्श्यावर खा, जग. निलेश भाऊ, माझ्या हिश्श्यावरती जग, माझ्या प्रॉपर्टीवरती जग.